पाणंद आणि शेतरस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी लातूर जिल्ह्यात निशुल्क पोलीस बंदोबस्त पुरवण्यात येणार. शासनाच्या निर्णयाच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांना निशुल्क बंदोबस्ताबाबत पाठविले पत्र. शेतापर्यंत जोपर्यंत रस्ता, वीज, पाणी आणि महत्त्वाची शेतीपूरक वाहने जात नाहीत तोपर्यंत शेतकऱ्याची परिस्थिती सुधारणार नाही. यासाठी राज्य शासनाकडून पाणंद आणि शेतरस्त्याची विशेष मोहीम राबवली जात आहे. शेत आणि पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण काढताना तसेच रस्त्यांची मोजणी करताना बऱ्याचदा अडवणूक होते. अशावेळी मोफत पोलीस बंदोबस्त देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. या निर्णयाच्या अनुषंगाने लातूरचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी जिल्ह्यातील तेवीस पोलीस ठाणे आणि सहा विभागीय पोलीस अधिकाऱ्यांना पत्र पाठवून या निर्णयाच्या अंमलबजावणीचे आदेश दिलेत. त्यामुळे आता लातूर जिल्ह्यात पाणंद आणि शेतरस्त्यांच्या मोजणीसाठी त्या त्या भागातील तहसील प्रशासनाने मागणी करताच निशुल्क पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती यावेळी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी दिली आहे.
महाराष्ट्र शासनाने फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये पालकमंत्री शेत व पाणंद रस्ता योजना त्या ठिकाणी सुरू करण्यात आली होती. सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री महोदयांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये या योजनेची अंमलबजावणी आणि त्यातील अडचणींच्या अनुषंगानं त्या ठिकाणी बैठक घेण्यात आली होती. सदर बैठकीत दिलेल्या निर्देशाप्रमाणे ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी महसूल विभागातील तहसीलदार, भूमी अभिलेख विभागातील डेप्युटी एस एल आर आणि संबंधित पोलीस स्टेशन यांनी एकत्रितरित्या येऊन या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करावी आणि हे सर्व खेड्यापाड्यातील जे पाणंद रस्ते आहेत तर हे पाणंद रस्ते ह्या शेतमालाच्या वाहतुकीसाठी किंवा शेतकऱ्यांच्या सोयीसाठी खुले करावेत या अनुषंगाने सूचना दिल्या होत्या. ही योजना राबविताना किंवा हे पाणंद रस्ते खुले करताना जर कोणी शेतकरी त्या ठिकाणी आडकाठी करत असेल किंवा अडथळा निर्माण करत असेल तर त्या ठिकाणी त्या संबंधित शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अडथळा करू नये किंवा त्यांनी आडकाठी आणू नये म्हणून त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देण्याची कार्यवाही जी आहे तर ती त्या पोलीस स्टेशननी तात्काळ तहसीलदारांच्या त्या ठिकाणी पत्र प्राप्त होताच त्या ठिकाणी करावी. त्या बंदोबस्त देताना कुठल्याही प्रकारचं शुल्क त्या ठिकाणी आकारू नये या पद्धतीचे निर्देश त्या ठिकाणी देण्यात आले होते. त्याचबरोबर तदनंतरही जर कोणी त्या ठिकाणी अडथळा करत असतील किंवा व्यत्यय आणत असतील तर त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. सदर सूचनांची प्रभावी अंमलबजावणी पोलीस स्टेशन स्तरावर होण्यासाठी या लातूर जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्यांना त्या अनुषंगानं निर्देश देण्यात आलेले आहेत की माननीय तहसीलदार यांच्याकडनं शेतरस्ता किंवा पाणंद रस्ता खुला करण्यासाठी बंदोबस्ताची मागणी कर केली जा केली गेल्यास तात्काळ त्या ठिकाणी बंदोबस्त उपलब्ध करून द्यावा. तो बंदोबस्त निःशुल्क स्वरूपात त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर जर सर अशा प्रकारचे शेतरस्ता किंवा पाणंद रस्ता मोकळा करण्यासाठी जर कोणी आडकाठी करत असेल तर संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करावी. याबाबत सर्व पोलीस स्टेशनला स्पष्ट असे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, जेणेकरून शासनाची जी ही योजना आहे या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होऊन खेड्यापाड्यातील सर्व शेतरस्ते आणि पाणंद रस्ते जे आहेत ते लवकरात लवकर मोकळे होतील आणि शेतकऱ्यांना आपल्या शेतापर्यंत पोहोचण्यासाठी आणि आपल्या शेतातील जो काही शेतमाल आहे तो रस्त्यापर्यंत, मुख्य रस्त्यापर्यंत आणण्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.